Shri Swami Samarth. तर बघा, 29 मार्चला श्री शनी अमावस्या आहे आणि या दिवसाचं काय महत्त्व आहे, या दिवशी कोणते उपाय करायचे, या दिवशी होणारे जे शनीचं गोचर भ्रमण, कोणत्या राशींना साडेसाती आणि कोणत्या राशींना पनवती लावणार आहे, तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे याचा काय परिणाम होणार आहे, काही शनी अमावस्या एवढी घातक आहे का, त्रासदायक आहे का, या जगावर काही परिणाम होणार आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही त्या अगोदर जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, शनी अमावस्या म्हणजे शनी संक्रमण आणि सूर्यग्रहणाबद्दलची देखील माहिती. खरं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतच असते, परंतु सोमवारी अमावस्याला जसं सोमवती अमावस्या आपण म्हणतो त्याचप्रमाणे शनिवारी येणाऱ्या अमावस्याला श्री शनी अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक अमावस्याला महत्त्व असतं, परंतु शनी अमावस्याला विशेष महत्त्व आहे. या कारणाचं की अमावस्या ही शनिदेवांना समर्पित असते. श्री शनी हे रंगाने कृष्ण म्हणजे काळे आहे आणि अमावस्या चंद्र नसल्यामुळे कालोखी असते. त्याचमुळे अमावस्येवरती हा असतो अंबळ शनी महाराजांचा. तुम्ही बघा, लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्यालाच येते. पितरांना अन्नाचा भाग देऊन तृप्त करण्यासाठी देखील अमावस्याचा दिवस हा महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच ज्या मंडळींना शनी महाराजांची पनवती आहे किंवा साडेसाती सुरू आहे त्यांनी जर या दिवशी काही उपाय केले तर ते त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. अमावस्या कधी लागते आणि कधी संपते तर बघा, 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 मिनिटांनी सुरू होते आणि 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:30 अमावस्या ही संपून जाते. धर्मामध्ये उदयतिथी म्हणजे सूर्य ज्या दिवशी तिथी पाहतो ती अमावस्या किंवा तो दिवस महत्त्वाचा मानला जातो आणि त्यानुसार शनी अमावस्या ही 29 मार्च रोजी म्हणजे अर्थातच शनिवारी साजरी होणार आहे. यालाच आपण दर्श अमावस्या असं देखील म्हणतो. सूर्यानं ज्या तिथीचं दर्शन घेतलं ती तिथी म्हणजे ज्या दिवशीची सूर्य अमावस्या सूर्याने पाहिली ती अमावस्या महत्त्वपूर्ण म्हणून आपण पाहतो. 29 मार्चची अमावस्या अमावस्या आहे. तर बघा, 29 मार्च 2025ला सूर्यग्रहणसुद्धा आहे. हे तर तुम्हाला माहीत आहे की सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्यालाच होतं आणि पौर्णिमेला चंद्रग्रहण होत असतं. पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचा वेध आणि त्याचे नियम आपल्याला पाळायचे नाही. गर्भवती स्त्रियांनी देखील या सूर्यग्रहणाचं काही एक टेन्शन घ्यायचं कारणच नाही आहे. अमावस्येचं असणारं हे ग्रहण आपल्या भारतात मध्ये दिसणार नाही. आपण शनीच्या गोचरबद्दल किंवा भ्रमाबद्दल या दिवशी म्हणजेच 29 मार्च 2025ला शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीच्या लोकांवर असलेल्या साडेसाती ही समाप्त होते आणि मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू होते. त्याचवेळी मीन राशीच्या मंडळीवर साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो आणि कुंभ राशींच्या मंडळीवर साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतो आणि त्यानुसार कुंभ, मीन आणि मेष राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा हा प्रभाव सुरू होईल. त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक राशींची जी पनवती होती ती आता संपेल आणि सिंह आणि धनु राशीला पनवती सुरू होईल. चला तर आता बघा, शनिदेवाच्या अमावस्येच्या दिवशी काय उपाय आणि वास्तविक मेष, कुंभ, मीन, सिंह आणि धनु या राशीच्या मंडळींना तर हे आवर्जून उपाय करायचे आहेत. ज्यांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास उद्भवत आहे अशा लोकांनी देखील हे उपाय जरूर करून पाहावे. अमावस्याच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. काळं तीळ घालून अंघोळ केली तर उत्तमच. जमल्यास तीर्थक्षेत्री अंघोळ करावी. संगमावर अंघोळ केली तर अतिउत्तम. जर तुमच्याकडे प्रयागराजचं पाणी कोणी दिलं असेल तर ते देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्ही अंघोळ करू शकता. अर्थात अंघोळ करताना आपल्याला आवडीचा कोणताही मंत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हणावे. याचबरोबर घरात सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन त्यावर दुसरा हात ठेवायचा, डावा, आणि 11 वेळा आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं. घरामध्ये 11 वेळा म्हणून झाल्यावर ते सर्वत्र कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायचं. घरात जे काही वाईट शक्ती असेल ती गोष्टीपासून आणि सर्व बाधांपासून आपले संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी आपण घरातल्या देवापुढे नारळ देवांना अर्पण करावं किंवा श्री शनी मंदिरात जाऊनही आपण नारळ अर्पण करू शकता. तुम्हाला जर नारळ वाढवायचा असेल तर तो तुम्ही नारळ वाढवावा आणि तो त्या ठिकाणी देवतांना अर्पण करावा.
तो फोडलेला नारळ खाऊ नये. वास्तूमध्ये तुमच्या अशांतता असेल, वास्तूला नजर लागली असेल तर एक नारळ सगळ्या वास्तूमध्ये फिरवावा आणि दरवाजाच्या बाहेर उभं राहावं, घराकडे तोंड करावं, शेंडी आपल्या दरवाजाकडे करावी आणि दरवाजामध्ये फोडावा. कोणालाही इजा होणार नाही याची पण काळजी घ्यावी. नारळ कोणालाही तिथे मध्यभागी आपल्याला फोडायचं आहे आणि पाण्यात सोडावा. एखाद्या झाडाखाली ठेवून किंवा अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यामध्ये मीठ, जाडं मीठ जे असतं पांढरं, किंवा हळद किंवा आपल्याला कापराचा चुरा, थोडंसं गोमूत्र टाकून आपल्या संपूर्ण घराच्या फरशा ज्या आहेत त्या पुसून, स्वच्छ पुसून घ्यायच्या. पित्र आहेत त्यांना संतुष्ट करण्यासाठी दुपारी 12 वाजता एका पत्रावळीवर एक चपाती घ्या किंवा पोळी घ्या, साधी चपाती, त्यावर थोडा भात, तूप, काळे तिळाचे दाणे, तांदूळाची खीर त्यावर टाका. दक्षिणाभिमुख बसा, पितृसूक्त म्हणा. जर तुम्हाला वाचता येत नाही तरी चालेल, गाईला आपण अर्पण करा. पाण्याजवळ कोणत्याही तरी समजा झाडाखाली नेऊन सोडा, यानं तुमचे पितृ संतुष्ट होतील. दुकान, ऑफिस, वाहन तुम्ही जे काही करत असाल त्यापासून तुमचे संरक्षण होईल. म्हणून नारळ म्हणजे शेंडी असलेला नारळ, नजर लागू नये हा नारळ तुम्ही घराला सुद्धा बांधू शकता. कोवळ्या लाल कपड्यात बांधून तुम्ही ठेवू सुद्धा शकता. अमावस्येच्या दिवशी शिवाक्ष देखील आपल्या घरामध्ये लावू शकता. अमावस्येच्या दिवशी शक्यतो परान्न घेऊ नये. तसंच आपल्याला दाढीसुद्धा त्या दिवशी पुरुष वर्गांनी करू नये. पैसे उष्ण घेऊ नये किंवा देऊसुद्धा नाही. या गोष्टीसुद्धा त्या दिवशी टाळाव्यात. शनी अमावस्याला जे शनीचं संक्रमणही होते, अमावस्या ही त्या दिवशी आहे, याचा संपूर्ण जगावरती वाईट परिणाम होऊन काहीतरी वाईट घडणार आहे, तुम्हाला काहीतरी वाईट होणार आहे, तुमच्या राशीला साडेसाती लागली आहे म्हणजेच तुमचं वाईट होणार आहे असं काही नाही. जर तुमची प्रकृती चांगली असेल तर तुम्हाला त्रास होणार नाही. घाबरू नका. शनी महाराज हे न्यायदेवता आहेत. जर तुम्ही गुन्हा केला नाही तर तुम्हाला शिक्षासुद्धा होणार नाही. जर तुमची कर्म चांगली असतील तर शनी महाराज तुम्हाला काहीही त्रास होऊ देणार नाही. उलट ते तुमचं बरंच करतील, चांगलं करतील. त्यामुळे साडेसाती किंवा पनवती शनीच्या महादशा ह्या तुमचं वाटोळं करणार, अजिबात वाटोळं करणार नाहीत. आपली कशी कर्म आहेत त्यानुसार आपल्याला कमी जास्त फळं ही नक्कीच मिळतात. आपल्यामुळे किती लोकांचं चांगलं झालंय, किती लोकांचं वाईट झालंय. आपण कोणावर जळतोय का? आपण कोणाचा मत्सर करतोय का? इतरांचं चांगलं बघून आपल्याला त्रास होतोय का? इतरांच्या सुखदुःखात आपणही सहभागी होतोय का? त्याचं वाईट झाल्याने आपल्या मनाला आनंद होतोय का? लोकांच्या आनंदाने आपण दुःखी होतोय का?
लोकांच्या त्रासाने तुम्हालाही त्रास होतोय का? आनंद मिळतोय का? अर्थात या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या मनालाच विचारा आणि जर तुमचं मन हे उत्तर सकारात्मक देत असेल तर शनी महाराज तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही. पण कर्मफलदाता शनी महाराज हे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला देतातच. त्यामुळे उलट शनी महाराजांचं स्वागतच आपण करावं, जेणेकरून शनी महाराज जे आहेत ते कोण परकं कोण आपलं याची जाणीव करून देतील. त्याचबरोबर तुम्ही इतरांचा जर दोष करत असाल, मत्सर करत असाल, लोकांविषयी वाईट वाटून घेत असाल, तुम्हाला पाहून त्यांना आनंद होत असेल किंवा नसेल किंवा चांगलं पाहून तुम्हाला दुःखही होत असेल, शनी महाराज तुम्हाला काही सोडणार नाही. त्यामुळे इतरांच्या कल्याणाची भावना ठेवणाऱ्या मंडळींना शनी महाराज कसलाही त्रास देत नाही. म्हणून आपण आपले कर्म हे करत राहायचे, बाकी शनी महाराज आपल्याला आपल्याला जे योग्य असेल तेच आपल्याला देत राहतात. तर अमावस्याच्या दिवशी आपण काय करायचं, कोणते उपाय करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ लिहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.